आज आपण एप्रिल 2025साठी Kark राशीचे मासिक राशी भविष्य जाणून घेऊ. आपल्या सर्वांच्या मनात ही उत्सुकता असते की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा Kark राशीसाठी एप्रिल 2025चा महिना कसा असेल. आपल्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात, जसे की Kark राशीसाठी एप्रिल महिना कसा राहील, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही, कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादी. मंडळी, Kark राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशीचक्रातील चौथी रास. Kark राशीचे चिन्ह असते खेकडा. खेकडा जसा चिकटून बसतो किंवा आपली पकड घट्ट ठेवतो तो गुण Kark राशीच्या लोकांमध्ये आढळतो. त्यांच्यात एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याची क्षमता असते. या लोकांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव यामुळे अनेक लोक त्यांच्याशी जोडले जातात. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा असतो. त्यांना समाजात मान असतो. मित्र परिवार त्यांना आपल्या निर्णयात सामील करून घेतात. असे लोक अनेकांना मार्गदर्शक म्हणूनही भूमिका निभावतात. या राशीच्या लोकांचा स्वभाव अतिशय गूढ असतो. यांच्या मनात काय सुरू असते याचा थांग पत्ता कोणालाही लागू देत नाहीत. चेहऱ्यावर एक भाव आणि मनात भलतेच विचार ही त्यांची खासियत असते. हे लोक एखाद्यावर दीर्घकाळ राग धरून ठेवतात, तर काही जण शीघ्रकोपी असतात, पण तेवढेच शांत देखील असतात. मात्र शहाण्या माणसाने यांच्याशी वैर पत्करू नये हेच चांगले. तर अशा या Kark राशीचे एप्रिल 2025चे मासिक राशिफल कसे असणार आहे चला जाणून घेऊयात. एप्रिल 2025चा हा महिना Kark राशीच्या लोकांसाठी शुभ परिणाम घेऊन येईल. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या व्यवसायात चांगला नफा होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला संघर्ष करावा लागू शकतो, परंतु तुम्हाला आर्थिक लाभ मिळत राहील. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला राहील. कामाच्या ठिकाणी बदल करण्याबाबत योजना आखता येतील. काम पूर्ण होईपर्यंत कोणालाही सांगू नका. तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी काही मतभेद होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. कोणालाही कठोर शब्द बोलू नका. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. मालमत्ता खरेदी करण्यासाठी हा महिना चांगला आहे. तुम्हाला तुमच्या पालकांकडून आर्थिक मदत देखील मिळू शकते. आदर आणि सन्मान वाढेल. या महिन्यात तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकतात. तुमचा प्रेमप्रस्ताव स्वीकारला जाऊ शकतो. या महिन्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात महिन्याची अस्पष्टता परस्पर विरोधी संधी किंवा सहकारी आणि वरिष्ठांकडून मिश्र संकेत म्हणून प्रकट होऊ शकते. तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करण्यास किंवा पदोन्नतीसाठी प्रयत्न करण्यास उत्सुक असाल, असे वाटून की तुम्ही तुमचे करिअर नवीन उंचीवर नेण्यास तयार आहात. तथापि संघटनात्मक बदल, बाजारातील परिस्थिती किंवा इतर बाह्य घटक असे सूचित करू शकतात की संयम आणि सावधगिरी बाळगणे उचित आहे. आता हे नक्कीच एक धक्का नाही, तर काळजीपूर्वक रणनीती आखण्याचे आमंत्रण आहे. तुमच्या ध्येयांचे आणि तुमच्या उद्योगाच्या लँडस्केपचे सखोल मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढा.
उत्साह किंवा निराशेच्या तात्पुरत्या भावनांवर आधारित आवेगपूर्ण निर्णय घेणे टाळावे. त्याऐवजी तुमच्या कौशल्यांना सुधारून आणि तुमच्या सहकाऱ्यांसोबत मजबूत संबंध निर्माण करून तुमचे विद्यमान स्थान मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करा. आर्थिकदृष्ट्या हा महिना विवेकीपणाचा सराव करण्यासाठी चांगला आहे. जर तुम्हाला मोठी गुंतवणूक करण्याचा किंवा मोठ्या खरेदी करण्याचा मोह असला तरीही अधिक स्पष्टता येईपर्यंत थांबण्याचा विचार करा. तुमचे बजेट तपासा आणि कदाचित आर्थिक वचनबद्धता करण्यापूर्वी व्यावसायिक सल्ला घ्या. या काळात सट्टेबाजीच्या उपक्रमांपेक्षा बचत आणि नियोजन तुम्हाला चांगले मदत करेल. प्रेम आणि नातेसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर एप्रिल महिना Kark राशीसाठी वैयक्तिक पातळीवर एप्रिल महिन्यातील परस्पर विरोधी ऊर्जा तुमच्या नातेसंबंधांवरही परिणाम करू शकते. तुम्हाला संबंध अधिक दृढ करण्याची, महत्त्वाच्या घटनांची योजना आखण्याची किंवा तुमच्या प्रेमसंबंधात धाडसी पावले उचलण्याची तीव्र इच्छा असू शकते. त्याचवेळी तुमचा जोडीदार किंवा संभाव्य प्रेमसंबंध तुमच्या निकडीची भावना सामायिक करू शकत नाहीत किंवा परिस्थिती जलद प्रगतीसाठी अनुकूल नसू शकते. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला अशा व्यक्तीची भेट होऊ शकते जी तुम्हाला आकर्षित करेल, परंतु वेळ कदाचित योग्य वाटणार नाही. यामुळे तुम्हाला निराश होऊ देऊ नका. त्याऐवजी हळूहळू नाते जोपासा आणि स्वयंक्रियपणे विकसित होऊ द्या. प्रामाणिक नातेसंबंधांना अनेकदा संयम आणि समजूतदारपणाची आवश्यकता असते. नातेसंबंधात असलेल्यांसाठी या महिन्यात संवाद महत्त्वाचा आहे. तुमच्या जोडीदारासोबत तुमच्या भावना आणि आकांक्षा मोकळेपणाने व्यक्त करा, पण त्यांच्या दृष्टिकोनालाही स्वीकारा. ते स्वतःच्या अनिश्चिततेचा अनुभव घेत असतील हे ओळखा. एकमेकांना पाठिंबा देऊन आणि समान आधार शोधून तुम्ही या द्विधा मनस्थितीच्या काळात एकत्र मार्ग काढू शकता. लक्षात ठेवा, ही वेळ खूप जास्त सामाजिक किंवा प्रेमसंबंधांमध्ये गुंतून स्वतःला जास्त कमकुवत करण्याची नाही. प्रमाणापेक्षा गुणवत्तेला प्राधान्य द्या. तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असलेल्या नात्यांवर लक्ष केंद्रित करा. आरोग्य आणि कल्याणाबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात ध्यान, योग किंवा निसर्गात वेळ घालवणे यासारख्या संतुलन आणि आधार देण्यास प्रोत्साहन देणाऱ्या पद्धतींमध्ये सहभागी व्हा. शारीरिकदृष्ट्या तुम्ही नवीन फिटनेस पथ्ये सुरू करण्यास किंवा तुमच्या मर्यादा ओलांडण्यास उत्सुक असाल. सक्रिय राहणे फायदेशीर असले तरी ते जास्त न करण्याची काळजी घ्या. तुमच्या शरीराचे संकेत ऐका आणि अशा क्रियाकलाप निवडा जे तुम्हाला थकवण्याऐवजी पुन्हा ताजेतवाने करतील. संतुलित आहार राखणे आणि पुरेशी विश्रांती घेणे अत्यंत महत्त्वाचे असेल. निर्णय घेण्याच्या आणि अस्पष्ट परिस्थितींना तोंड देण्याच्या संभाव्य ताणतणावामुळे स्वतःची काळजी घेणे पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाचे बनते. बाह्य देहांच्या मागे लागून तुमच्या गरजांकडे दुर्लक्ष करू नका. या महिन्यात Kark राशीसाठी सल्ला आहे की प्रवास करण्यासाठी आत्मविश्वास, संयम आणि प्राधान्य यांचे मिश्रण आवश्यक आहे. एप्रिल 2025चा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी येथे काही सल्ला देण्यात आले आहेत.
तुमच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवा. सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकते, परंतु या महिन्यात तुमच्या स्वतःच्या निर्णयावर अवलंबून राहणे आवश्यक आहे. इतर लोक त्यांच्या दृष्टिकोनावर आधारित मते देऊ शकतात, परंतु फक्त तुम्हालाच तुमच्या आकांक्षा आणि परिस्थिती पूर्णपणे समजतात. स्वतःवर विश्वास ठेवल्याने तुमच्या मार्गाशी खरोखर जुळणारे निर्णय घेता येतील. दुसरा सल्ला आहे की प्रेरित राहा. प्रेरणा ही एक इंधन आहे जी तुम्हाला अनिश्चित काळातून बाहेर काढेल. तुमची ध्येये डोळ्यासमोर ठेवा आणि ती तुमच्यासाठी का महत्त्वाची आहेत याची आठवण करून द्या. या अंतर्गत प्रेरणाशिवाय कोणतेही यश पोकळ किंवा क्षणभंगूर वाटू शकते. तिसरे आहे, वैयक्तिक बाबींना प्राधान्य द्या. एकाच वेळी प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करण्याऐवजी तुमच्यासाठी खरोखर काय महत्त्वाचे आहे यावर लक्ष केंद्रित करा. विशेषतः वैयक्तिक आणि कौटुंबिक संबंध या क्षेत्रांमध्ये वेळ आणि शक्ती गुंतवल्याने तुम्हाला समाधान मिळेल आणि दुर्लक्षित संबंधाबद्दल भविष्यात पश्चाताप होणार नाही. चौथा सल्ला Kark राशीसाठी आहे की अतिवचनबद्धता टाळावी. एकाच वेळी दोन सशांना पाठलाग करू नका. ही म्हण आता विशेष महत्त्वाची आहे. तुमचे लक्ष अनेक प्रयत्नांमध्ये विभागण्याचा प्रयत्न केल्याने सर्वत्र कमी परिणाम होऊ शकतात. तुमच्या वचनबद्धतेला सुव्यवस्थित करा आणि तुम्ही खरोखर काय हाताळू शकता यावर लक्ष केंद्रित करा. पाचवा सल्ला आहे, लवचिकता स्वीकारा. बाह्य परिस्थिती काहीशी अप्रात्यक्षिक असल्याने जुळवून घेण्यास सक्षम असणे तुमच्यासाठी चांगले ठरेल. नवीन माहिती उपलब्ध होताच तुमच्या योजनांमध्ये बदल करण्यास तयार राहा आणि जर गोष्टी अपेक्षेप्रमाणे झाल्या नाहीत तर स्वतःवर जास्त कठोर होऊ नका. सहावा सल्ला आहे, संयमाचा सराव करा. प्रत्येक ध्येय ताबडतोब साध्य करण्याची आवश्यकता नाही. कधीकधी एक पाऊल मागे हटणे आणि गोष्टी नैसर्गिकरित्या उलगडून दिल्याने चांगले परिणाम मिळू शकतात. संयम म्हणजे निष्क्रियता नसून पूर्वमूल्यांकन आणि प्रभावीपणे नियोजन करण्यासाठी एक धोरणात्मक विराम आहे. या महिन्यात Kark राशीच्या लोकांनी स्वतःवर विश्वास ठेवून, तुमची प्रेरणा टिकवून ठेवून आणि वैयक्तिक प्राधान्यावर लक्ष केंद्रित करून तुम्ही या काळात प्रभावीपणे मार्गक्रमण करू शकता. लक्षात ठेवा की सर्व उत्तरे लगेच मिळणे योग्य नाही. जीवन हे सतत शिकण्याचा आणि वाढीचा प्रवास आहे आणि कधीकधी तुम्ही एका वेळी एक पाऊल पुढे जाता तेव्हा मार्ग अधिक स्पष्ट होतो. या महिन्यात स्वतःबद्दल आणि तुम्हाला खरोखर काय हवे याबद्दल अधिक खोलवर समजून घेण्याची संधी म्हणून घ्या. असे केल्याने तुम्ही पुढील महिन्यांसाठी एक मजबूत पाया तयार कराल. जेव्हा स्पष्टता परत येईल आणि पुढे जाण्याचा मार्ग अधिक स्पष्ट होईल. अनिश्चिततेला संभाव्यतेसाठी जागा म्हणून स्वीकारा आणि आत्मविश्वास आणि आत्मविश्वासाने पुढे जात राहा. विश्व कदाचित सध्या तरी त्याचे रहस्य लपवत असेल, परंतु तुमच्या आतील प्रकाश तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी पुरेसा तेजस्वी आहे. त्या प्रकाशावर विश्वास ठेवा आणि तुमचे भविष्य घडवणारे निर्णय घेताना तो तुमचा मार्ग उजळू द्या.